इकडे गुंफा आहे बघा इकडे, आणि हा इकडे धबधबा एक नंबर. इकडे आम्ही घरून पपई आणला इकडे खायला अगोदर. आणि आता फायनल आता आहे ना इकडे या मसाल्यामध्ये आम्ही मिक्स करतो चिकन. हे बघा,
काय करपटवलं का काय?
हे बघा, छानपैकी मिक्स करून घेतो आता. आणि आता आम्ही जाणार थोड्या वेळ. हा हा चिकन बनवलंय, हम्म एक नंबर चिकन आहे, मस्त बनवलंय. चला तर जेवायला या. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, दुपारचे दोन वाजलेत आणि आता मी चाललो आहे ना तुळशी गावातील तुळशी गावामध्ये चाललो आहे. आणि तुळशी गावामध्ये एक धबधबा आहे जो बाराही महिने प्रवाहित असतो आणि त्या ठिकाणी जाऊन आहे ना आम्ही एक छोटीशी पार्टी अरेंज केलेली आहे. तिथे मस्त की पोहणार आहोत आणि एक चिकन वगैरे बनवून एक पार्टी आम्ही अरेंज केलेली आहे. तिथे माझे मित्र आहेत कुंदन पारधी आणि त्यांचे काही सहकारी आहेत आणि त्यांच्याबरोबर ना आम्ही जाणार आहोत तिकडे धबधब्यावरती. तर तिकडचा जो काही अनुभव आहे तो मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. जो काही स्पॉट आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की जा तिकडे त्या ठिकाणी आणि उन्हाळ्यामध्ये जा, पावसाळ्यामध्ये तिथे जाऊ शकत नाही, एवढं पाणी असतो. चला तर आपण जास्त वेळ न दवडता आपण जाऊया तुळशीमध्ये आणि तिकडे कसं जायचं ते मी दाखवतो तुम्हाला. आता मी आहे तुळशी घाटामध्ये आहे, पाठीमागे बघताय आपण रोड आहे, मंडणगडवरून निघालोय आणि समोर तिकडे बघताय आपल्याला जायचं आहे तुळशीमध्ये. आणि तुळशी गावाच्या अगोदर ना एक डाव्या बा डाव्या बाजूने एक रस्ता होतो आतमध्ये, त्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला कोणी सांगेल धबधबा कुठे आहे तो. चला तर जास्त वेळ न दौडता आपण जाऊया तुळशी गावातील धबधब्यावरती. चला तर पण हे बघा मंडळी, फायनल आपण तुळशी गावामध्ये पोहोचलोय. आणि बघा हा मेन रोड सोडल्यानंतर ना हा डाव्या बाजूला एक रस्ता समोर दिसतोय आपल्याला. मग त्या रस्त्याने आपल्याला तुळशी गावात जायचं आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर ना तुम्ही कोणाला जरी विचार धबधबा कुठे आहे, धबधब्याकडे धबधब्याकडे जाण्याचा रस्ता कुठे आहे, तर कोणी सांगेल तुम्हाला. चला तर आपण जास्त जाऊया तुळशी गावामध्ये. बघा एक छान गाव आहे, एकदम मस्त वातावरण आहे. आणि हे इकडे आहे आमच्या मित्राचं घर आहे कुंदन पारधी. बघा हे इकडे आलेत मस्त हे बघा, हे घर आहे त्यांचं. आणि आम्ही हे बघा काय काय साहित्य घेतलं इकडे दिसतंय तुम्हाला, हे सगळं साहित्य घेतलं आहे. काकडी दिसते, गाजर, टमाटर, चिकन वगैरे सगळं आहे आतमध्ये इकडे वगैरे. मजबूत तयारी आहे एकदम स्पेशल. इकडे चिकन आहे थैलीमध्ये. आणि हे आहेत आमचे मित्र कुंदन पारधी, हे सिव्हिल इंजिनियर आहेत, ठीक आहे. आणि त्यांचं पण चॅनल आहे, त्याचं नाव आहे
कुंदन पारधी व्लॉग.
कु हां कुंदन पारधी ब्लॉग आहे. छान छान व्हिडिओ बनवतात. चॅनलला जाऊन भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, ठीक आहे. चला तर आपण जाऊया. हे बघा फायनल आता आमचे दुसरे मित्र आहेत समीर पारधी, ते पण इकडे आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार. आणि ह्यांचं को यांचं देखील एक चॅनल आहे ऑलराऊंडर kokan नावाचं, ते पण छान छान व्हिडिओ बनवतात. ऑलराऊंडर kokan चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे. छान छान व्हिडिओ असतात. आम्ही हे सगळे तिघेजण मिळून आणि आमचे काही सहकारी आहेत, आम्ही चाललो आहे. आता कोण कोण आपल्याबरोबर आहे?
तर आपल्या घरातली अ, मुलं वगैरे आहेत की ज्यांना कायम अट्रॅक्शन असतं अशा पद्धतीचं, आणि मला वाटतं अ, जो जो हा व्हिडिओ पाहतील हे सगळेच जण आपल्या सोबत असणार आहेत, इतक्या प सुंदर पद्धतीचा व्हिडिओ असणार आहे असं आहे.
हां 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 आहे ना, हां हो हो शंभर शंभर टक्के, हां शंभर टक्के. चला जास्त वेळ न दौडता आपण जाऊया फायनल तिकडे, खूप उशीर होतोय.
तर तिकडे आपण जाऊन धबधब्यावरती जे काय असेल ते बघणार आहोत, मजा करणार आहोत. तर उशीर होतो अगोदरच, चला तर जाऊया. आम्ही आता धबधब्याच्या थोडं जवळ पोहोचलेलो आहोत. तुळशी गावातून आल्यानंतर बघा हा इकडे तुळशी गावातून रस्ता येतो आणि इकडे बघा हा खाली धबधबा आहे. बघा पाणी उन्हाळ्यात देखील मस्त पाणी प्रवाहित, बघा किती मस्त वातावरण आहे. हे पाणी बघा किती छान आहे इकडे. आता आपण आहोत धबधब्याच्या थोडंसं पाठीमागे आहोत आणि बघा हे सगळ्या मंडळी आहेत इकडे. अजून आमचे मित्र येतात पाठीमागून. आणि ना इथून थोडंसं आहे ना हा थोडासा दगडी वगैरेचा परिसर आहे, नाहीतर गाडी बहुतेक जाते ना तिकडे पूर्ण पोचते का तिथे तिथपर्यंत?
पूर्ण नाही, आपल्या खाली चालत.
हा खाली चालत जावं लागतं. बघा इथे आहे झाडा, आंब्याच्या झाडाजवळ आहे ना थांबावं लागतं. इकडे थोडंसं कच्चा रस्ता आहे. मंडळी आम्ही आता निघालो, धबधब्याच्या जवळपास पोचलो आहे. आमचे जे मित्रमंडळी आहेत ते पाठवून येत आहेत आणि आमचे छोटे कंपनी आमचे मित्र आहेत कुंदन पारदी, त्यांच्यावर आम्ही चाललो धबधब्याकडे. ठीक आहे. हे बघा मंडळी स्पॉटच्या जवळपास आलोय आपण, बघताय आपण. हा बघ केवढा मोठा कडा आहे इकडे, हे बघा. आणि खाली पाणी आहे बघा, आवाज येतो तुम्हाला पाण्याचा. मस्त स्पॉट आहे आणि मला वाटतं हा फक्त इकडे तुम्ही उन्हाळ्यामध्येच येऊ शकता, पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं. पावसाळ्यामध्ये इकडे येण्याचं धाडस कोणी करू नका. बघताय मंडळी इकडे पायऱ्या मस्त बनवलेल्या आहेत धबधब्यावर जाण्यासाठी. चांगली सोय केली आहे इकडे ग्रामस्थांनी इकडच्या. फक्त तो रस्ता आहे जो कच्चा, तो पक्का करण्याची गरज आहे. बाकी छान आहे इकडे स्पॉट, तुम्हाला नक्की. फायनली आपण पोहोचलोय स्पॉटवरती आणि आपण बघताय उन्हाळ्यामध्ये देखील मस्त पाणी आहे या ठिकाणी. बघा हे बघताय आपण फायनली मंडळी पोहोचलो आपण धबधब्यावरती आणि बघताय एकदम खतरनाक आहे एकदम धबधबा, एकदम सॉलिड एकदम स्पॉट आहे. बघताय आपण, बघून एकदम मस्त वाटलं इकडे बघा, एक नंबर स्पॉट आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर पोहण्यासाठी खतरनाकच. नक्कीच भेट द्या तुम्ही इकडे. बघताय आपण मंडळी, हे बघा खतरनाक एकदम, वरती बघा कसं आहे एकदम एक नंबर स्पॉट. इकडे पोहण्यासाठी जागा आहे बघा, पोहण्यासाठी जागा आहे इकडे. गुंफा बघा कशी आहे खतरनाक एकदम.
पाणी कमी झालंय.
बघताय मंडळी एखाद्या मस्त छान स्पॉट वरती आपण आलोय. हे बघा किती उंच असा कडा आहे इकडे, खतरनाक एकदम.
इकडे गुंफा आहे बघा इकडे, आणि हा इकडे धबधबा, एक नंबर स्पॉट आहे मंडळी. बघा बघा मंडळी, इकडे छानपैकी स्पॉट आहे बघतोय आपण. आणि इथे आहे ना लहान मुलं पोहोचतील एवढा चांगला इकडे धबधबा आहे, जास्त खोल वगैरे नाही इकडे बघतोय आपण. आणि बघा फायनल इकडे आमचे जे मित्र होते दुसरे ते इकडे आलेले आहेत बघा इकडे. हे बघा इकडे आम्ही घरून पपई आणला इकडे खायला अगोदर.
संदेश चुरलीचा बघ जरा.
हे आंब्याच्या ज्यूस मध्ये हा सुद्धा असणार काय? हा पण.
सुकलेली थोडीशी लाकडं जवळ करतोय आणि चुलीवरती आम्ही चिकन बनवणार इकडे. ते बघा मस्त गेलेत आंघोळी करायला धबधब्याखाली. बघा मंडळी ना आता आम्ही चूल पेटवतोय मस्त इकडे, आणि बाकी सगळं आम्ही घरातून बनवून आणलेलं आहे. इथं फक्त आम्ही चिकन बनवणार आहोत. मस्त सुकी लाकडे घेतल्यात आणि आता थोड्या वेळाने आपण करतोय चूल पेटवूया. चिकन झालं बघू आपण रेसिपी बघा, चिकनची रेसिपी बघू, छानपैकी पोहताना बघू, मस्त मजा करणार आहोत. ठीक आहे बघा मंडळी, आमची चूल पेटून झाले इकडे, रेडी झाले. आणि आमचे दादा आहेत ना इकडे, हे आता चिकन बनवणार आहेत मस्तपैकी, चिकन रेसिपी वन भजन. इकडे आम्ही चिकनची रेसिपी चालू केली इकडे बघा.
चिकन खाल्लं कामाला.
मंडळी आहे ना आम्ही तेल विसरलो आणि ते तेल आणण्यासाठी चाललेत परत. मागे सगळं आणलं आम्ही आणि तेल आणलं बघा. हे हे आहेत ना आमचे इंजिनियर, विसरले तेल आणायला.
म्हणजे समजा अंतर किती,
आणि हा आणि अंतर जवळ आहे म्हणून आमच्या त्या समीरला चाललेत तेल आणायला.
म्हणजे समजा अंतर किती जवळ आहे.
ठीक आहे. आणि बऱ्याच हा कुंदन काय काय विसरलेले, सगळ्या गोष्टी विसरलेले, आम्ही आठवण करून दिल्या तरी पण एक तेल राहिलं शेवटी, त्यांना परत कामाला लावलं आम्ही.
परत मीठ मसाला
तेव्हा ते चाललेत तेल आणायला.
अरे यार, लढबड पण झालेले आहे आणि आता
तेल विसरलेलं आहे.
टमाटर आणि कांदा कापून झालेला आहे. इकडे चिकन धुवायचं काम करतात आमचे पारधी साहेब.
नंतर दाखव चिकन.
हा, आणि कातळ बघा असं एकदम मस्त. पावसाळ्यामध्ये इकडे भिंचू शकत नाही तुम्ही, खतरनाक असं वातावरण आहे बघा, एकदम धमाल छान वातावरण आहे. तिकडे आमचं जेवण चाललंय, चिकन आम्ही भात वगैरे सगळं घरातून बनवून आणलंय आणि बाकी फक्त चिकन इकडे आणलंय साहित्य फक्त, बाकी काय इकडे आहे नाही. बघताय आपण छान वातावरण आहे, छान लोकेशन आहे, धबधबा मस्त आहे. भर उन्हामध्ये पोहायला इकडे छान वातावरण आहे, एक नंबर. आणि हा वरती बघ कसा कडा आहे, डोक्याच्या वरती एकदम. हो हो खतरनाक. त्याच्या वरती पण आणखी एक कडा आहे, एक नंबर डेंजर वाटतं वरती बघायला. हो हो फायनली जे चिकन आहे ना धुवून झालेलं आहे मस्तपैकी. आणि दादा आहेत ना इकडे आता काकडी गाजर हे आहे ना कटिंग करतात मस्तपैकी. चिकन थोडं बघा इकडे मंडळी चिकन कापायचं कटिंग करायचं काम चालू आहे इकडे. बघताय आम्ही चिकन आणलं होतं मस्तपैकी, चिकन कटिंग करायचं काम चालू आहे मंडळी इकडे बघा. मे महिन्यामध्ये इकडे आहेत ना, मे महिन्यामध्ये सुट्टीमध्ये बरेचसे मुले गावी येतात आणि इकडे खूप गर्दी असते, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप गर्दी असते इकडे या ठिकाणी. बरं आम्ही आता ना तेल आणलं घरातून जाऊन आणि यावा इकडे बघा तुम्ही बघताय आपण इकडे आता आम्ही रेसिपी कसं चालू करूया, चिकनची रेसिपी.
सगळा टाकू.
इकडे बघा कांदा टाकलाय
आई पण एवढं थंडी, आई पण एवढं बरा.
बघा छान. बघा इकडे आहे ना आम्ही खडा मसाला टाकतोय. हे दालचिनीची पानं आहेत, बाकी सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये, बरेचसे प्रकार आहेत. वा छान कलर आला एकदम मस्त पैकी. बघा हे चिकन मसाला आम्ही टाकतोय, चिकन मसाला टाकून झालेला आहे इकडे. आणि आता आहे ना आम्ही लाल मसाला टाकतोय.
लाल मसाला आणि थोडी हळद, हळद ते थोडी हळद टाकतायत. हे बघा, हे हळद टाक, थोडीशी हळद टाकली मस्तपैकी. आणि आता फायनली चिकन आम्ही एकदम कलर आलाय बघा, येलो येलो पुरा कलर आलाय मस्तपैकी. हा एक नंबर येतो ना एकदम, सुगंध एकदम भारी येतो एकदम, दरवळ एकदम. मीठ टाकून घेऊया म्हणजे सगळं नीट होईल ना व्यवस्थित एकदम. आणि आता फायनली चिकन टाकायची वेळ आलाय, चिकन टाकून घेऊया आपण. आणि आता फायनल आता आहे ना इकडे या मसाल्यामध्ये आम्ही मिक्स करतो चिकन. हे बघा चिकन टाकलंय आम्ही. आम्ही काही जास्त लोक नाहीत, आम्ही कमी लोक आहोत इकडे, बरेच दोघे जण शाकाहारी आहेत इकडे. आम्ही फक्त तिघेच खाणार आहोत आणि लहान मुलं आहेत, बाकी जास्त कोणी असं नाही आहे.
ए प्रदीपदा,
पाणी आणा जरा.
त्याचं करपटवलं का काय? टाका बघा. आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे तो बघा.
हा अरे पाणी बघा, आता पाणी टाका,
आधी बस
बस बस बस. हे बघा छानपैकी मिक्स करून घेतो आता. आणि आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने पोहायला, आणि पोहून झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसणार आहोत. इकडे आम्ही चिकन शिजत घातलेलं इकडे, थोडा वेळ शिजेल ते इकडे. नाही बघा आम्ही आता थोडं पोहायला जातो इकडे, पोहण्याची तयारी केली इकडे बघा. हे सगळे आहेत आमचे मित्र परिवार आहे सगळं. आणि पुन्हा जाणार आहे त्यांना आम्ही ते तेल आणायला पाठवलेलं.
मी एक वेळा पोहून आलेलो आहे, आता पुन्हा जाणार आहे. इथे आलेला माणूस लास्ट पर्यंत पोहायच्याच वार्ता करतो, इथून जावंसं वाटत नाही कधी.
हा हा जावंसं वाटत नाही, भर उन्हामध्ये मस्त एकदम थंड वातावरण आहे. आणि ते दादा बघा हे आहेत ना, ते मस्तपैकी चिकन बनवतात इकडे. चिकन झालं काय काकडी कापतात इकडे. आणि इकडे मुलं आहेत बघा लहान लहान, ते बाहेरच पडत नाही पाण्यातून. हे बघा
जास्त झूम नका करू.
एक नंबर आहे धबधबा आहे, एवढा प्रेशर आला पाण्याचा, जबरदस्त एक नंबर, एक नंबर स्पॉट आहे.
हा,
हा, एकदम खतरनाक एकदम अनुभव आहे. हे बघा, हे मेहनत घेतात आमच्यासाठी सगळे. बघा हे बनवतात एकटेच. बघा अजून चिकन पण यांनीच बनवलं. आणि बघा छानपैकी काकडी, गाजर, टमाटर, कांदा हे आम्हाला हे करतात खाण्यासाठी. बघा याच्यामध्ये व्हाईट कांदा आहे आणलेला. हे बघा, हे बघा व्हाईट कांदा आहे, कापून घ्या मस्तपैकी. आणि बघा इकडे चिकन आमचं होतं झालेलं आहे इकडे. बघूया चिकन. हे बघा हा गारटलाय बघा, <laughs> गारटला गारटला बघा इकडे बघा, इकडे बघ रे. बघा कळ आलाय मस्त आहे की. हा हा हो <laughs> शिकलेत, पोहाय पोहायला शिकलेले आहेत ते मस्त पैकी. बघा मजा आहे इकडे. चाललो आहे ना तिथे गुहा बघायला चाललोय. समीर दादा दादा आहेत ना, आम्हाला गुहा दाखवतो इथे. आतमध्ये अंधार आहे, तिकडे आम्ही गेलो नाही.
सावकाश.
दाखवत आहेत, बघूया आपण काय आहे अनुभव. खतरनाक एकदम.
इथं पण आहे, इथलं पण आहे.
अरे बापरे, भयानक एकदम.
तर आता आत जायला गेलात तर तुम्हाला लक्षात येईल इथे प्रवेशद्वार तसं झोपून झोपून म्हणजे रेल रेलिंग करून असं जावं लागतंय, रेळून रेळून.
हा हा
म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर उभा राहता येईल, उभे राहता येईल एवढे असे चौक आहेत.
अरे बाप, अरे बापरे,
आणि महत्वाचं म्हणजे वाघळे वगैरे, सालिंदर असे प्राणी आत वेळवेळेला राहत असतात. त्यांच्या काही खुणा सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. पण वाघळे वगैरे राहत असल्यामुळे तसं आत असे कायमची वस्ती करणारे असे प्राणी काही प्रमाण तेथे नसतात.
नसतात ना.
हा, बरेचसे गाववाले वाघळ्यांची विष्ठा ही खत म्हणून मानली जाते, त्याच्यासाठी आवर्जून याच्यामध्ये ते जात असतात.
हा हा ना,
पण अनुभव पाहिजे, कारण हे अजून आत किती खोल आहे.
कुणाला माहित नाही. आणि कुणी इथे धाडस करू नका इकडं, फक्त आम्ही दाखवतोय तुम्हाला एक अनुभव. इकडे झाडाचा कुणी धाडस करू नका. हे बघा किती खोल आतमध्ये, एकदम भयानक आहे एकदम. अरे बापरे, हे बघा इकडे पायवाट असल्यासारखं आहे, आतमध्ये जाऊन उभं राहता येतं ना.
हो, इथून आता एकदम बसत बसत जावं लागतंय.
हो ना, एकदम खतरनाक लुक आहे बघा. हो, एक नंबर आहे तुळशी गावचा धबधबा.
एक छप्पर असं आहे, पाऊस किती लागला ना तरी इथे तुम्हाला काही इथे पाऊस येणार नाही. डोक्यावरती दिसणार हे
दादाने कसं सलाड तयार केलेलं आहे बघा, मस्त पैकी एकदम छानपैकी कांदा, टमाटर, गाजर, काकडी सगळं कापलेलं आहे. आणि हे दादा हे काय आणले?
हे आहे सोयाबीन सारखं, पण हॉटेलमधली रेसिपी आहे.
हा हा हा
प्रोटीन त्याला आपण म्हणतो आणि स्टँडर्ड हॉटेलमध्ये ही रेसिपी मिळते.
होय ना,
याचा एक पूर्णपणे रस्सा केलेला आहे.
हा
सेम हा चिकनच्या फ्लेवरला जातो, पण प्युअर व्हेज.
होय ना, हा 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 इकडे. हम्म, हे बघा मंडळी, बघता आपण हे सगळं इकडे भात वगैरे आणलं दादांनी घरातून बनवून आणलंय.
डेंजर खूप असते.
हे बघा चिकन, हो एक नंबर,
गावठी चिकन याच्यामध्ये खरोखर तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल सारखे कुठले जास्त पदार्थ ऍड केलेले नसतील, पण याची जी चव आहे ना ती तुमच्या सगळ्या सगळ्या सेवन स्टारला पण पाठीमागे टाकून देईल.
हा एक नंबर, एक नंबर बनवलेला आहे बघा इकडे. स्पेशल कुक आहेत.
हा कुठे ठेव, हा मला वाटतं इथं ठेवला पाहिजे.
हम्म,
अरे यार काय बनवलं रे.
फ्लेवर एक नंबर, एक नंबर आलाय असं.
राईस
हा तुम्ही प्लेट वरती बसतो. हा एक झाला रिकामा. हा झाला.
हो एक नंबर सगळं तयार चाललंय इकडे. हे बघा मंडळी आहे ना, आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. थोडंसं पोहलो आम्ही, मजा घेतली, आजूबाजूचं वातावरण बघितलं, मस्त स्पॉट आहे. आणि आता फायनल जेवायला बसलोय. चला मंडळी जेवायला या, आणि थोड्या वेळानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत. ठीक आहे, थोडं जेवायला या. चला, चिकन थाळी आहे, रानातली चिकन थाळी.
ते पोहलं चांगलं आणि तिकडे भोरकडे चालू आलो आणि आता आपण जेवण स्टार्ट करणार आहे. तर तुम्ही सुद्धा जेवायला या. चला तर.
काय दादा, काय दादा, काय दादा जरा टाका याच्यामध्ये थोडं.
नाही हलवू नका, हे वाटी वाटी द्या.
हा
काका आम्हाला पण वाटी द्या.
हा बस.
वा वा, हे आहे शाकाहारी चिकन.
वाटी
ठीक आहे,
आम्हाला पण द्या.
कसा वाटतोय?
आम्हाला.
चिकन. हा तेव्हा मंडळी ना फायनल जेवायला बसलोय, जेवायला या. बघा छान चिकन बनवलंय एकदम, बघूया कसं आलं ते टेस्ट करून. तेव्हा मस्त चिकन बनवलंय, हम्म एक नंबर चिकन आहे, मस्त बनवलंय. चला तर जेवायला या.
सोयाबीन आहे.
मस्त झालंय चिकन.
पातळ केलाय म्हणून आज ग्रेव्ही ही म्हणजे माझ्या आजोबा या ठिकाणी नाचणीवरी करत असत आणि त्याची एक आठवण आमच्यासाठी एक खास आहे.
हा हा
त्या काळात दिवसभर थकल्यानंतर जेव्हा चहा वगैरे बनवायची तर त्यासाठी घरी कुठे जायचं, तर त्यासाठी एक यांनी नॅचरली ह्या एवढ्या मोठ्या दगडामध्ये आणि हाडाचे कलाकार असल्यामुळे बघा ह्या ठिकाणी चूल बनवलेली आहे. मला वाटतं पन्नास वर्ष होऊन गेली पण ही चूल जशीच्या तशी आहे. ज्या ज्या वेळी आम्ही इथे येतो त्या त्या वेळेला ही पा ही आमच्यासाठी खास आठवण म्हणून या ठिकाणी आहे. आज आजोबा हयात नाहीत, परंतु त्यांच्या आठवणीमुळे आम्हाला त्या काळची त्यांचा संघर्ष जाणवतो.
बघताय मंडळी, छान मकी ही जुनी आठवण आहे. बघा लोक यायचे ना या ठिकाणी, तर जेवण वगैरे बनवायचे त्यावेळेस चहा बनवणार स्पेशली. तर कशी दगडामध्ये कोरलेली आहे हे बघा, एक नंबर आहे. जुनी आठवण आहे. आमचे मित्र आहेत, त्यांच्या आजोबांनी बनवलेली ही चूल आहे, बघता आपण. ठीक आहे, चला तर मंडळी, आज आलो होतो आपण तुळशी गावात या धबधब्यावरती आलो होतो आणि आपण पाहिलं, आम्ही खूप सारी मजा केली या ठिकाणी. या ठिकाणी पोलो, या ठिकाणी आम्ही चिकनची पार्टी पण मस्त केली होती आणि छानपैकी आजचा अनुभव आहे आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही आता चाललोय आमच्या घ- घरी चाललोय. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता भेटूया अशाच प्रकारच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय.
बाय.